नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी एक म महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे. बघा, या शासन निर्णयामध्ये काय आहे. हा जो शासन GR आलेला आहे हा विविध योजनांचा जो निधी आहे हा लवकरात लवकर अंगणवाडीसाठी जमा करण्यात यावा याबद्दलचा शासन निर्णय आला आलेला आहे. आणि या शासन नियम निर्णयात नेमकं कोणत्या योजनांसाठी जो निधी आहे हा लवकर तुम्हाला मिळणार आहे, त्याचबरोबर काय आहे त्या शासन निर्णयामध्ये लिहिलेलं सर्व काही आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू व संबल या केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्यासाठी S N A S P A R S H या पर्यायी निधी प्रवाह कार्यपद्धतीची अंमलबजावणी करण्यासाठी एकमेव संयन समन्वयन यंत्रणेची नियुक्ती करण्याबाबत. तर बघा, nodal agency, single nodal agency यांची नियुक्ती करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. आणि याद्वारे जो निधी आहे सर्व आता तुम्हाला सांगितलेला आहे, पोषण ट्रॅकर, पोषण टू पॉईंट, त्याचबरोबर सक्षम अंगणवाडी आणि संबल या योजनांचा जो निधी आहे हा तुम्हाला लवकरात लवकर वेळेवर मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्यासाठी S N A S P A R S H सम समयोचित प्रणाली एकीकृत शीघ्र हस्तांतरण या कार्यपद्धतीची अंमलबजावणी करण्याचे निर्देश केंद्र शासनाने दिनांक तेरा जुलै दोन हजार ते तेवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे दिलेले आहेत. सदर कार्यालयीन ज्ञापनामधील परिच्छेद दोनमधील अनुक्रमांक अन्वये कार्यपद्धतीच्या प्रयोजनार्थ केंद्र पुरस्कृत योजनांतर्गत प्रत्येक राज्य संलग्नित योजनेसाठी एस एल एस विभागांनी एक single nodal agency S N A नियुक्त करणे आवश्यक आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सर्वच केंद्र पुरस्कृत योजनांचे जे अंमलबजावणी आहे S N A S P A R S एचद्वारे करण्याचे निर्देश भारत सरकारने त्यांच्या दिनांक दहा जून दोन हजार पंचवीसच्या ज्ञापनद्वारे दिलेले आहे. त्या अनुषंगाने केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्यासाठी S N A S P A R S H या पर्यायी निधी प्रवाह कार्यपद्धतीची अंमलबजावणी करण्यासाठी सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू व संबल या केंद्र पुरस्कृत योजनांतर्गत राज्य संलग्नित योजना निहाय सिंगल नोडल एजन्सी यांची नियुक्ती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि ही जी बाब आहे विचाराधीन होती आणि आता यावर अंमलबजावणी करण्यासाठी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, म्हणजे मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे आता सर्व जो तिन्ही ज्या योजना आहेत यांचा जो निधी आहे हा वेळेवर तुम्हाला त्वरित मिळणार आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.